तर नमस्कार मंडळी, मी मिलिंद गुरव तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Milind Vs Wild. आणि दिवाळी सण चालू आहे, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे दिवाळीचा चौथा दिवस, भाऊबीज. आणि आम्ही भाऊबीज सेलिब्रेट करायला चाललेलो आहोत खारघर येथे माझ्या भावाकडे, मंदार, जो जर्मनीहून आला आहे खास दिवाळीसाठी. आता आम्ही सगळे तिकडे चाललो आहे. आता ऐरोली सिग्नलला आहे, ऐरोली म्हणून इथून आता ऐरोलीला मी नानू आजाला पिकअप करेन, इथून नंतर तुप्पूला पिकअप करेन आणि आम्ही खारघरला जाऊ. आणि आमचं सेलिब्रेशन तर तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसेल. आणि खास समूह पण आले गावावरून, हे बघा हाय करते. आणि हा बघा अव्यान तुझं पिते. ॲक्च्युली आम्हा भावांना खूप बर्डन असतं भाऊबीजेचं, खूप खिशाला आमच्या फटका असतो, पण एक चांगलं असतं, एक्सचेंज ऑफर असते, समोरून पण आम्हाला गिफ्ट भेटणार असतं. तर आता बघा तुम्ही आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय. अरे हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
मित्रांनो, ॲक्च्युली आज समूची भाऊबीज सकाळीच TC बरोबर झाले. समू चाललेली खारघरला बाय ट्रेन जाणार होती आणि तनू पण तिच्यासोबत होती. तनू ऑफिसला गेली, आज सुट्टी नाही आहे. ती ऐरोलीला जाण्यासाठी ठाण्याला उतरली आणि ठाण्याला ती घेऊन जाणार होती आणि ठाण्यावरून खारघरला जाणार होती समू. पण मग एकदा विचार बदलला, ठाण्यावरून नाहूरला रिटर्न आले आमच्या घरी. तर ठाण्यावरून नाहूर समू विदाऊट तिकीट आली, कारण तिची तिकीट खारघरपर्यंत होती. तिला अंदाजच नाही बिचारीला की नाहूरला TC असतो. आणि तिची TC बरोबर भाऊबीज झाली. TCला तिने 260 रुपये ओवाळणीत घातले, त्याच्या बदल्यात TCने तिला रिसीट दिली.
किती टिकीट
<laughs> तर खूपच भारी पडली समूला.
दादा? मी आलो आहे त्या गल्लीच्या इथे बाहेर.
आणि आम्ही दादाची वाट बघतोय, दादा येईल या गल्लीतून.
येत आहेत, येत आहेत.
आणि दादा आलेला आहे. हाय माई, हॅपी दिवाळी.
हा, पाठवा इथे मध्ये बसेल. तुपुताई आली की दादा तिला पुढे घ्या.
दादा,
तुपुताई आली की पुढे घ्या.
दादा हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी बाळा, हॅपी दिवाळी बाळा.
हॅपी दिवाळी.
अय गोठ्या,
आता पुढचा हॉल्ट आहे सानपाड्याला.
थोडा वेळ बस, आता झाला दुधू पिऊन पिऊन.
अरे मग मोठी गाडी काय असती?
तुपू आणि कारूला आम्ही घेणार.
तुपे आणि कोण आहे? हेमंत आहे ना?
नाही, कारू आहे.
नाही, कारू आहे.
हा मग ठीक आहे ना. मोठी गाडी आणलीस का पण?
बघ ठरव काय ते, विचारू तिला.
बघ मग कोण कोण येते.
दोघच आहेत ते.
ए, जिजूंचा आवाज.
हॅपी दिवाळी.
ए, तिला बसायचंय.
पाटी पाटी पाटी
पाटी डिकीत.
बायको रे, बायको आहे.
पाटी थांबा ना, तर पाटी डिक्की ओपन कर ना.
दादा, जिजू डिकीत ठेवा.
पुढे याच्यावरती उडा ते बघ, ते बघ.
काय दाखवतो? काय बनवतो तू?
गाड्यांचं बघ सगळं लावलं. ते काय बनवलं नाही?
हे खिडकी हात. अरे कोण आहे?
हा बॉक्स ना घरी घेऊन जा आणि मारत बस. इकडे एका चित्र काढ आणि मस्त मारत बस.
तर आता आम्ही काकीकडे आलेलो आहोत खारघरला. हे सगळेजण बघा, फुल गेट टुगेदर. हा ब्लॉग येणार आहे.
दादा
वैभव, हा ब्लॉग कधी येईल तरी अंदाजे?
हा रक्षाबंधन,
पुढच्या रक्षाबंधनला येईल आज.
गणपतीच्या अजून दिवाळी देत आहेत तुला.
ते जॉनी लिव्हर आहे आपण. हॅपी होली.
तरी चिंबोरी टाकायचे, ट्राय कर.
पुढच्या. तर मित्रांनो, आता आमच्या भाऊबीजीचा कार्यक्रम सुरू होईल. आता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत. आम्ही जेवून मस्तपैकी एक झोप काढली आणि आता आमचा मेन कार्यक्रम सुरू होईल. आजचं जेवण पण खूप मस्त होतं. दम आलू होता, दम आलूला दम दिलेला चांगलाच ना, आज तो काय दम दिलेला आणि त्याच्यामुळे ऋषीने पण खाल्ला. कसं होतं ऋषी जेवण आजचं? हा? हो. ते बसलेत आणि आता आमचा देवाणघेवाणचा कार्यक्रम सुरू होईल. एक हात में दो, एक हात से लो. ते बघा,
हे काय
पॅम्पलेट घेऊन आले. डाएट प्लॅन लिहून आणलाय.
फॅमिलीनुसार पॉकेटात ते फार्मावाले आहेत ना.
डायटिशियन.
प्रत्येकाला काय डाएट फॉलो करायचं ते लिहिलंय याच्यात. लिहिलंय मी आतमध्ये.
मोठ्या नोटा आहेत का? चेक.
हे मोठा
हे चला घ्या.
स्टिकर सकट आलेलं आहे मला.
ए अव्याला टीटी का ओवाळणार. हे ताई याला हेल्प कर, हिला हेल्प कर. Gift gift gift. हिचं सुरू केलं बोलते, जाऊ दे तुमच्या. हा वैतागली यार.
वैतागली.
हे फोटो काढ ना. हे श्वेता वैभव फोटो काढ ना तो.
हे चिन्मय फोटो काढ रे.
ए व्हिडिओ काय सुपर घेतलं लगेच बोलते घेते मारून. सीधी बात नो बकवास.
हा रे.
हिने बोल लहानापासून सुरुवात करते ना.
तू सगळ्यांना कुंकू लावायचा.
आरा नहीं उसकी खत्म कर दिया.
त्याला पण लाव,
आरवला झोप आली आहे.
त्याला पण लाव.
आरव बोलतो आटपा एकदा झोप आली आता पाठवा घरी.
ती बघ, देवांची पूजा करते.
अरे फोटो काढा ना, अरे फोटो काढा याचे.
लावते नीट.
यायला तुमची बडबड सांगून घाल डोक्यात नेम धरून मार.
डोळ्यात लावते.
हा, लाव लाव तू लाव.
आणि शेवया तोंडात भर, तोंडात भर तू.
हे बरोबर एकेकाला बरोबर पडलं.
आता ते
हे अव्यांना आण ना यार. हे बघ लवकर टीटी. इथे बस, ऋषीच्या बाजूला बस, ऋषीच्या बाजूला, ऋषीच्या बाजूला बसव, मध्ये बसव आरव आणि ऋषीच्या. हा अव्यांच्या टीका लाव, टीका लाव. आणि
ते ना काय ते
तिथून काढतो दादा.
हो तिथून काढ ना लवकर.
काय
पणत्याला लावून काय पणत्याला.
हा ऋषीच्याला
दयाबेन.
अरे तुझं हे आहे ना तो.
मी शूटिंग करतोय. तो दिला मीला.
एकाला आणि एका एका वडीमध्ये भरून टाक सगळे.
अरे बस आता गिफ्ट येणार आहे.
अरे काही पट्टापट आठ अशी पाहिजे बहिणी. जावा आता.
शेवटी लेक कोणाची आहे? गौरी कुठे गेली?
ही लवकर पाठवा. चला झाला तर घरी जावा, जावा आता घरी.
त्याला गिफ्ट द्यायची काय?
हे घे, मला पण झोप आले घे खायला.
तुला पण झोपायला, मला पण झोपायला.
इथून काढ, इथून का वय फोटो काढ इथून. तुझ्या मोबाईलने काढ फोटो पाहिजे ते.
म्हणजे चमकतात माहिती.
नाही मी फोटो काढतो, मी काढतो.
चकल्या का तू तिथून येऊन फोटो काढायला?
अरे
अव्यान इकडे बघ, चकली देतोय. थांब, हे थांब, चकली देतोय. हा घे.
आधी आतलं काढतो.
हा माझ्याकडं.
मस्त.
चला ने
नेक्स्ट कारू पटापट.
काढू काढू दे.
सरळ उभा नीट तिकडे बघ.
हा मस्त. दादाकडे बघ.
जबरदस्ती बसवलंय त्याला. असं वाटतं
ए, तुम्ही दोघांनी द्या.
माई माई.
तुम्ही दोघांनी द्या तिला.
ए अव्यान अजून गिफ्ट आहे, अव्यान अजून गिफ्ट आहे.
माई
नाही, तुम्ही दोघांनी द्या. हा.
सत्कार सत्कार बेस्ट बहीण.
घे, हा, घे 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 घे.
हे घे, चला चला.
हा, चला चला चला, आटपा पुढे घे.
झालं झालं.
कृष्ण दादा, कृष्ण दादा.
लहान भावांकडचं प्रायोरिटी सेट करतात.
ए घे आयन.
शूटिंग तू दे, शूटिंग आहे तू. वैभव आता फोटो काढतोय.
अरे अव्यान कुठे गेला? इकडे झालं ना फोटो नको, त्याला नको आयन.
अव्यानला घेऊन या यार.
येतो वय चकली, वय वय चकली.
अजून आम्ही पण येऊ, मम्मी पण नको.
हे बघ. हा, आनंद.
नावं लिहून आणली मुशी ही मुशी.
हा, हे मुशी जरा. ए, हा कुठे आपण?
ए, थांब, एक फोटोसाठी
हव्या ना.
चला पुढे, चला चला पुढे, चला पटापट घ्या.
कोणी दे.
कोण
काय आलं लागलं?
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
कोण?
लावू काय लावून त्याच्यात काय लावू? आतू बोलते, अरे तू टाकलास ना म्हणून आतू बोलली कशाला त्याच्यात काय आलं?
हे ते टीका लावतो लवकर. गिफ्ट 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 लवकर जा.
वाव,
ए, आपण इथे बसतोस तू इथे. मुंडी ये दादा ये. ए, बे, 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 दादा.
जा टीका लावतोय, टीका नाकाला लावा.
वाव.
थांबला तेवढ्या पुढचा लगेच.
द्यायचंय का हे?
ठेवू दे.
ऐसा पकड़े से ये पकड़ने का है ऐसे. इथे ये, इथे ये, इथे ये. इथे ये, मी नाही घेणार.
शी आले, शी आले.
हे हव्यान फोटो काढ, वैभव फोटो काढ.
अम्मा, आता घरी येत आपण मस्त. पाऊस
दादांना कळलं त्याला काय नक्की हवं.
म्हणून काल म्हणून फटाके लागले.
हे हव्यान बस तोपर्यंत हव्यान.
दादाला दे खायला.
हे श्वेतू त्याला बसव ना, बसव श्वेतू, गिफ्ट घे लवकर.
आता आईला घेऊन या काहीतरी.
हे गिफ्ट आम्ही घेतो, थांब.
हे देशील कारूला?
बस.
हे ऋषीच्या इथे बसा, ऋषी दादाच्या इथे बसा. काय आई काय बनवेल तेव्हा
घे जा.
घे बाबा घे.
पिशवी फटाक्याची घेऊन आला वाटतं.
आम्ही छोटी आणली हलकी, बॅगेत जागा नाही ना.
तुला नाही असं आहे.
तू मारू नको, तू खा गप्प.
खा.
हे आम्हाला पण ठेवा.
हे बघ, कोणाचं काय तर कोणाचं काय. घ्या घ्या काकी घ्या.
घे ना.
थांब, दे काकीला. हे घे.
आवडतं तर झाले 7 पण वाजले.
चला.
चला, एक गिफ्ट पटापट.
घे, घे.
चला आजबा.
हा बुबू घे बोलते, घे तर खुश राहा. हव्या तू दे.
आम्ही तू दे.
अरे काय मध्ये येतं ते.
थांब जरा, थांब.
हे कारू पाडणार आहे
अरे आमचं बोलतो आवरा मामा, आमचं बोलतो, आमचं बोलतो. काढते काय काढणार यांचे फोटो? सगळा बाजार आहे आता. बसवते ना फोटो काढ, बसव. ए लवकर माई बस, दोघं बसा, माई आणि बसा, सगळे बसा.
माहिती दुसरा आहे आता.
ए सरभरले ती करू कारू पण
एवढूशी बिचारी.
आता एकेकाने द्या ना.
आणि माहिती दिला दे, माहिती दे, हे घे.
नाही ती लवकर ये, भाऊ बघ तुझा. नाही का
हॅपी दिवाळी बोल तिला. हा, आता फोटो काढा.
काढला काढला, चला.
ए, ह्याने दिला अव्यांनी.
अरे का दिलं, अव्याने दिलं तुला.
नुसतं क्लिक करत राहायचं
दे दे दे.
बघ ना.
ए आता तिला दे, तिला
कंपनीमध्ये.
अरे टुकुताई अव्यांकडून आहे.
दे.
असेच बसलोय बरोबर.
असंच बसायचं, उलटच बसायचं.
राहू दे असं जा ना.
Cinematic drone shot.
क्या होतं Drone, drone आला. हाय ड्रोन, हाय.
ए त्या इकडे आण.
अरे यार हवऱ्या काय आहे यार तुला काजू कतरी फॅन.
पण असं लावत जाऊ टीका टीका.
असं फास्ट.
ललाटी भंडार.
मामा हस ना काय.
माझी छान काढ.
खूप वर्षांनी, किती वर्ष झाली मला आठवत नाही.
ते ठेवून दे.
आपण भाऊबीजेला पण एकत्र आहोत.
बापरे.
Wow, Hot Wheels.
Bundle टाकलेच वाटतं.
त्याच्यात ठेवून दे.
कंदील
प्रिंट टाकले
ते
प्रिंट टाकले रे.
0.5 मध्ये घेऊ काय?
नको ते अंडे अंडे नॉर्मल.
ते पण आहे, हे पण.
एक तुमच्याकडे पण आले का ते नवीन, की ते 17 मध्येच आहे
इथे.
काय
ते?
हा, माझ्या मीटिंग मध्ये.
चुप.
काय ते
अशी हो जरा इकडे, म्हणजे
इथलं काय बोलते ती?
अरे ते नवीन ट्रेंड आलेला ना असा ते डायमेन्शन डायमेन्शन.
इकडे ये ग, तू इकडे ये, मग तिथे बसेल ये, बस अगं बस.
हा हा ते छोट वाला.
तू येतेस.
तिथून बघ. पण बघायचं काम करतो.
हाय कर.
अगं काय नारळ नाही घेतला?
नमस्कार समू, नमस्कार.
आहे ना. तो नारळ भात पण आहे, बरोबर घेऊन गेला इकडे.
नमस्कार कर अरण.
काय ते?
ये जो मांगेगा मिलेगा.
खुश आहे तो.
कारू नमस्कार कर. कारू नमस्कार.
नमस्कार का नमस्कार. अरे इथे ते गाडी बघ नाचवतोय तू कुठे
आम्ही महत्वाचे आहोत, आम्ही
हा
गेलीस अरे
महत्वाचे आहोत.
तुम्हाला किती वेळ घेऊ?
हा, मग थोडी थोडी क्लिप कर चालेल, मध्ये स्टॉप कर.
ती नाचवतोय तिथेच टाकून जाईल.
हा, मध्ये स्टॉप कर.
तू चहा नाही घेतलेला?
आता गिफ्ट देतोय कर. स्कॅनर घे, दादाला घे अल्टिमेट.
प्रेझेंट पॉकेट आहे एक्स्ट्रा रिकामे.
नको, तू कर ना जीपे, नंतर कर, नंतर कर ना.
एक आहे तो.
तू कर, तू कर. न्यू टेक्नॉलॉजी दादाची.
जीपे तू आता मोबाईल दे, तू मोबाईल दे आता.
सगळ्यात बेटर, सगळ्यात मस्त.
नवीन टेक्नॉलॉजी.
लिहून ठेव बोलायचं ना, लिहून ठेव.
नाही, लिहिण्याचं बाकी नाही, लिहिण्याचं देऊ शकतो आपण.
Drone shot.
तनुच्या खांद्यावर उभी राहा ना.
पंख्यावर ठेवू काय?
हा, अशी तिकडे घे. हा, घे ना.
ड्रोन चालू आहे का नक्की? फिरतोय.
कंटाळा.
ऑन ही नहीं किया था मैंने.
तनु, फोटो काढतेस ना तू?
काय पाहिजे? काजू कतली पाहिजे छोटी छोटी?
मंदारला, वैभवला नको, वैभवला नको.
नाही, तू उद्या पण सुट्टी घेतली काय का चकली? उद्या पण सुट्टी घेतली? उद्या किती सुट्टी घेतली? मॉर्निंगच आहे.
थोडस असं इकडे तिकडे.
की दुपारी? दुपारी घ्यायची ना. फक्त दादाच्या, फक्त दादाच्या. दादा लहानपणापासून सांभाळायचा माहितीये. शाळेत सगळी शाळा आठवते का बघ, शाळा निघून गेली सगळी, हे दोघ जण दोन बाजूला उभे माहितीये. बापरे, खरंच कौतुक करायला.
व्हिडिओ आली, व्हिडिओ आली.
अरे, तू फोन ठेव ना.
फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव.
तू फोन ठेव.
फोन.
जिपे.
भाऊबीज मस्त असते ना, लेने का देने का.
वरती ठेव तर तू दिसेल ना.
असं वाटलं त्याने फोन दिला.
हा, भेटतात ते.
याने ना याने हेमंतने आणून दिलेच नाही मला.
हो ना.
अरे नाही.
ब्लिंकिट वरून दिसत नाही काय?
ए, असे येतात एवढे मोठे.
मी ऍक्च्युली सेल साठी घेतले होते.
लेटर लिहिणार होते आम्हाला, लेटर लिहित होते.
बघू बघू बघू.
कॉन्फिडेन्शियल आहे ते.
अगं, हे बाहेर पाठवायचे तर त्यातले.
हा, तेच म्हटलं.
हा,
अरे, छोटे झाले ते.
ऑफर लेटर पाठवलंय.
पाठवतात ना त्यातले.
एवढे तुम्हाला भेटतील.
चेक भरलाय का?
नाही.
चेक
चेक आहे.
म्हणून तिने मोठं.
हा?
होय काय?
मोठी माणसं blank check.
Cash on check.
म्हणजे बँक कुठली? चिटफंड.
ए बँकेत पैसे आहेत का आपण?
Lakshmi Lakshmi chit fund.
Lakshmi chit fund.
अरे पण इथं अलगच दुनिया हिची दर्शी.
वेगळंच काही युनिक असते काहीतरी.
चुकून झालं.
नाही ग, नाही, थोडे थोडे पैसे सांगितलं मी.
नाही, मी मध्ये मध्ये बंद केलं.
असं मोठं पडलं.
होय, आरो कुठे आहे ग?
ए, एकदा इकडे पण बघ ना दीदी.
रिझल्ट रिझल्ट आम्हाला रिझल्ट दिला हिने.
एवढ्या जागा कोपऱ्यात जागा भेटली
टुप्पुटाई टुप्पुटाई.
सावकाश तन्नू.
ए शूटिंग मॅन तिकडे जा, तू पण तिकडे जा शूटिंग करायला.
अरे थांब रे, माझी पत्रिका ठेवतोय.
अरे तिघी जण
कोणाचाही बघू झाले.
आणि आतमध्ये नाही, बाहेर.
मला माहिती आहे.
खरं आणि माझा
वगैरे पण एक साईडला
पटकन.
नाही बरोबर आहे, बंद केलं, बंद केली स्क्रीन.
त्याला जाडवायचं डाएट आहे ग ए. अरे हो, वजनच नाही वाढत आहे. वजन वाढत नाही म्हणजे मी एवढा खातोय पण माझं वाढत नाही वजन.
काय काय?
फास्ट आहे रे.
ते बघ, त्याच्याकडे
हा, हिला पनवेललाच जायचंय. झोप आली आहे. यांना झोप आली, झोपू दे.
आमच्या हातात त्याला उभं नाही.
नमस्कार.
आपण आलात.
आम्ही आमच्या आबाजी आहोत.
मिलिंद दादा, तू झोन आउट झालेला दिसतोय त्याच्यात.
मी दोघांचे एक
चांगली शेप भव. हे घे.
दे गिफ्ट दे.
या दोन्ही पण या. दोघींना देणार मी. हे घे ना. तू दोघांना दे, तू दोघांना दे.
ए, बहिणींना पण द्या ना गिफ्ट.
हा, थांब. आणि तू इकडे दे. हे पकड, एखादं पकड. असं का रे? Thank you.
ए, मला सगळे तिकडे हाय.
So cute.
मोठं घ्या.
ड्रोन.
दीपाचा आहे, लीनाचा आहे, दीपाचा आहे. चुकून नाही आले एक दोन दिवसात तर सर्व
नाही नाही नाही, आताच, अभी अभी.
हा, लगेच हे रिक्वेस्ट करा.
नाही ते.
हे क्लोज क्लोज राहा, क्लोज क्लोज.
जवळ जवळ या, जवळ जवळ राहा. रूडवाले कधी थांबत नाही हुडमध्ये डूडवाले पोरं माझ्या मस्तानी रस्त्यावर मस्तानी.
काय झालं? ये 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 या.